नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री शिवाली परब कोणत्या ना कोणत्या कारणामुळे कायम चर्चेत असते. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कॉमेडी शोमुळे शिवाली घराघरात पोहोचलीये. प्रेक्षकांच्या मनामध्ये तिने स्वतःचे पक्के स्थान निर्माण केलंय. कल्याणची चुलबुली म्हणूनही शिवाली ओळखली जाते. शिवाली सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. कधी डान्स व्हिडिओ तर वेगवेगळ्या लुकमधील फोटो ती चाहत्यांसोबत शेअर करत असते. सध्या शिवाली वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आहे. शिवाली परब रिलेशनशिपमध्ये आहे का असा प्रश्न नेटकऱ्यांना पडलाय. अभिनेत्री शिवाली परबने डान्सर आणि अभिनेता रुपेश बानेच्या घरी गणेशोत्सवानिमित्त भेट दिली. यावेळी शिवालीने रुपेश आणि त्याच्या आईसोबत फोटो देखील काढले. रुपेशने घरातील गणेशोत्सवाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. रुपेशच्या पोस्टवर शिवालीची बहीण स्नेहा परबने क्युटीस अशी कमेंट केली. स्नेहाच्या कमेंटने सर्वांचे लक्ष वेधले आणि नेटकऱ्यांच्या मनामध्ये शिवाली रुपेशच्या रिलेशनशिप बाबत प्रश्न डोकावू लागला. दुसरीकडे स्नेहाच्या कमेंटवर शिवाली आणि रुपेशनंही रिप्लाय दिलाय. एका युजरने हे दोघं डेट करत आहे का असा प्रश्नही विचारलाय, तर दुसऱ्या युजरने शिवाली वहिनी अशी कमेंट केलीये. रुपेश बाने हा डान्सर, कोरिओग्राफर आणि अभिनेता आहे. स्टार प्लस वाहिनीवरील डान्स प्लस फाय या रियालिटी शोचा तो विजेता आहे. रुपेशने मराठी सिनेमांमध्येही काम केलंय. सिंड्रेला, सूरसपाटा, हबड्डी, रंगीले फंटर, घरात गणपती या सिनेमांसह रुपेश काही वेबसिरीजमध्येही झळकलाय. शिवाली परब आणि रुपेश बाने यांच्या रिलेशनशिपची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरात रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.